एक लाख रुपये भरा आणि खरेदी खत सात बारा आपल्या नावावरती करा. विषय हाच आहे. म्हणजे हा प्लॉट पुण्यामधला डायरेक्ट विकायचा आहे. मंडळी, अजून एक आहे, बरेचसे लोक असे आहेत ज्यांनी जागा घेतलेली आहे, पुणे नगर रोडला असू द्या किंवा पुणे सोलापूर रोडला असू द्या, त्यांना प्लॉट विकायचे तर त्यांनी जाहिर जाहिरातीसाठी ते मला डायरेक्टली संपर्क करू शकतात. माझा नंबर देतो मी, nine zero two eight seven five zero four double nine. बघा, तुम्हाला तुमचे जे प्लॉट घेतलेले, भले जे ॲग्रिकल्चर असू द्या, एन ए प्लॉट असू द्या, तुम्हाला विकायचे असेल, पुणे नगर रोडला आहे किंवा पुणे सोलापूर रोडला आहे, तर तुम्ही थेट आम्हाला संपर्क करू शकता. नंबर एकदा पुन्हा सांगतो, nine zero two eight seven five zero four double nine. आणि मंडळी, हे एक लाख रुपये भरून हे पुण्यामधले प्लॉट, सात बारा खरेदी खत, ताबा हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा आणि ह्या प्लॉटची अर्जंटमध्ये माहिती घ्या. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property views channel आहे. मंडळी, बरेचशा प्रॉपर्टीचे आपले व्हिडिओ येतात, बरोबर ना? पण मी एक बोलणार आहे तुम्हाला की हा चॅनल रिअल इस्टेटचा असू द्या, पण आपण एजंट ब्रोकर नाहीये, कमिशन एजंट वगैरे. मंडळी, बरेचशा प्रॉपर्ट्या पुढं पण आपल्या या चॅनलवरती येतच राहणार आहे. तुम्हाला एकच काम करायचंय, व्हिडिओ एकदम आरामशीर बघायचंय, माहिती घेत राहायची. डायरेक्टली आपण व्हिडिओमध्ये नंबर सुद्धा देतो, थेट तुम्ही संपर्क सुद्धा करू शकतात मालकाला, किंवा आमचा नंबर असलं आम्हाला पण काही प्रॉब्लेम नाही. एजंटगिरी इकडे चालत नाही. थेट डायरेक्टली तुमच्यासाठीच ही प्रॉपर्टी आपण आणत असतो इथं. मंडळी, आज ज्या प्रॉपर्टी बद्दल आपण चर्चा करणार आहे ती एक जमीन आहे. एक हजार स्क्वेअर फीटचे प्लॉट आहे आणि ते पुण्याच्या हद्दीमध्येच आहे आणि ते विकायचेच आहे. पण मंडळी, एक सांगतो मी तुम्हाला, बरेचसे लोकांना काय वाटतं माहिती का, पुण्यामधल्या जे जमीन आहे किंवा जागा जे आहे आजूबाजूचे लय स्वस्त असणार आहे. पण मी त्या माणसांना, त्या व्यक्तींना सांगू इच्छितो की पुणे जे आहे खूप महाग सिटी झालेले राव.
एवढी महागाई वाढलेली आहे की विचारू नका. एक वेळेस मुंबईत मुंबई परवडणार पण पुणे नाही परवडणार. पाचशेची नोट घेतली तर अशी सहज तुटून जाती. वाटलंच जाऊन मार्केटमध्ये बघा. अहो मंडळी, बरेचशा अशा <laughs> गोष्टी ज्या आहे की अहो हजार हजार रुपये पुरत नाही इकडं कवा मार्केटमध्ये गेलं तर. अहो व्हेज असू द्या किंवा नॉन व्हेज असू द्या, खर्च तर होतच राहणार ना. एवढं परेशान झालेला माणूस ना, एवढं महागाई अशी वाढलेली आहे की विचारू नका. मग त्या महागाईच्या ह्याच्यामध्येच काय आपल्याला जागा घरासाठी स्वस्त भेटणार का? विचार करा तुम्ही. गावातली गोष्ट वेगळी, पण पुणे सारख्या सिटी मधली गोष्ट वेगळी. अहो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि पुणेच हेच दोन नाव मला नजरेमध्ये दिसतात, बाकीचं काही नाही, सगळं गाव वगैरे. पण पुणे आणि मुंबई ह्या सिटी सारखा दुसरा कुठंच भेटत नाही. आणि बघायला गेलं अहो हे मला असं वाटतं की मुंबई आणि पुणे हीच देशाची आर्थिक <laughs> राजधानी दिसती, बरोबर ना मंडळी? चर्चा तर भरपूर असती, बरोबर ना? आणि हे जे प्लॉट जे आहे बघा, एक लाख रुपये तुम्हाला भरायचं, एक लाख रुपये डाऊन पेमेंट तुम्हाला करायचं आणि तुमच्या नावावरती खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र हे सगळं करून देणार आहे. पण मंडळी काय माहिती का, आपल्याला तर जे पाहिजे तर ते लोकवस्तीमध्ये पाहिजे, आजूबाजूला चिटकून चिटकून घरं पाहिजे, तेव्हाच ती आपण जमीन घेणार. आणि घेणार तर घेणार, नंतर बांधायच्या वेळेला पार भांडून भांडून पोलीस चौकी वगैरे करून घेणार, लय लपडे. अहो अशी कशाला घ्यायचं, तिथं वाद विवाद हो. अहो नाहीच घ्यायला पाहिजे तशी जमीन, चिटकून चिटकून घर आहे तर त्याला म्हणू शकता झोपडपट्टी. पण मंडळी आज ही एक लाख रुपयेवाली प्रॉपर्टी जी आहे ना ती चार लाख वाली आहे आणि कासारी फाट्याहून एक तीन किलोमीटर आतमध्ये आहे. पण सध्याला या प्लॉटची इकडं काही घरं वगैरे काही झालेली नाहीये, लक्षामध्ये ठेवा. मोकळे प्लॉट आहे, लोकांनी घेतलेले. तुम्हाला त्रास नाही होणार ह्याची गॅरंटी देतो मी की चिटकून चिटकून पण घरं आले ना, अहो झोपडपट्टीमधले थोडी घरं येऊ शकतात तिथं चिटकून चिटकून, बरोबर ना? पण माणूस पुढचा काळ बोलू शकत नाही की काय घडणार काय नाही घडणार. आज इकडं सगळं मोकळं मोकळं दिसतं, बरोबर ना? कासारी फाट्याच्या इकडं असा हा नेमका कासारी फाटा कुठं आहे अहो वाघोली, सणसवाडी, शिक्रापूर आणि कासारी फाटा तिकडून एक तीन किलोमीटर आतमध्ये सरकायचं. म्हणून इकडे काय दिलेले, एक लाख रुपये डाऊन पेमेंट आणि खरेदी खतला तीस हजार रुपये आपल्याला पेड करायला लागणार. तीस हजार रुपये आपण दिले तर तुमचा खरेदी खत, सात बारा हे सगळं होणार आहे. पण हे जे होणार आहे हे सार्वजनिक होणार आहे. सामूहिक सामूहिक सात बारा म्हणजे अकरा लोकांमध्ये सार्वजनिक सात बारा होणार आहे. त्या सात बारामध्ये तुमचं नाव लागले जाणार आहे. ओके. आणि ही जी प्लॉट खरेदी म्हणजे एक ते दहा गुंठेपर्यंत तुम्ही आरामशीर घेऊ शकतात. आणि इकडं तुम्ही आले तर आमचा ऑफिसचा ऍड्रेस घ्या, पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी आपले ऑफिस आहे. ओके. आणि तुम्हाला हे प्लॉट बुकिंग करायचे असेल तर माझा नंबर घ्या, nine zero two eight seven five zero four double nine. हे आपले व्हॉट्सअपचे नंबर आहे. नंबर आहे nine zero two eight seven five zero four nine zero two eight seven five zero seven five zero four double nine हे आपले व्हॉट्सअपचे नंबर आहे. थेट मला तुम्ही व्हॉट्सअपवरती थेट संपर्क करू शकतात. ह्या प्लॉटिंग विषयी चर्चा करू नका, या बघायला. आणि फक्त दहा हजार रुपयाचं आपल्याला टोकन द्यायला लागणार. जसं आपण ते दहा हजाराचं टोकन दिलं, एक गुंठा बुक केलं, कोणी दोन केलं, तर आपण सात बाराच्या लाईनीमध्ये उभे असणार आहे. आणि कसं खरेदी खत, सात बारा हे सगळं आपल्याला भेटणार आहे या प्लॉटचं. आणि विचार करण्यासारख्या काय गोष्टी आहे की मंडळी, बरेचसे लोकांना हे इम्पॉर्टंट जे आहे ना की लोकांना सातबारा भेटतं पण ताबा भेटत नाही. ते म्हणतात की सुलभ हप्त्या, हा सुलभ हप्त्यामधलं हे प्लॉट एक लय आज आज लय बेकार हो राहिलेले आज. म्हणजे बघा, एक लाख डाऊन पेमेंट केलं, तीन लाख तुम्हाला पेड करायला लागणार. ते दोन वर्षाचा कालावधी असणार आहे. सुलभ हप्त्याचा हा टायमिंग दिला जाईल तुम्हाला. पाच करून फेडा, दहा करून फेडा, काही प्रॉब्लेम नाही. जसा जसा पैसा आला तसा हा हप्ता फेडा, पण दर महिन्याला द्यायचं बाबा. असं नका करा की या महिन्याला देणार त्या महिन्याला नाही, फेडा तुम्ही. आणि तुम्हाला हे प्लॉट बुकिंग करायचं असेल तर नंबर दिलेला, परत एकदा सांगतो, nine zero two eight seven five zero four double nine. बरोबर ना? आता लोक तर बोलणार नाही ना नंबर दिला नाही. काही टेन्शन नाही घ्यायचं, मला संपर्क करा. हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.